पिळोदा खुर्द या गावात मस्करी करण्याच्या कारणावरून बावीस वर्षीय तरुणाला तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक तेरा May रोजी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला घडली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक चौदा May मंगळवार रोजी दुपारी एक वाजून चौतीस मिनिटाला तिघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक सोळा May रोजी सायंकाळी चार वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, सी ओ पी डी, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. E C G, P F टीची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. पिळोदा खुर्द या गावात मयूर सुभाष पाटील वय बावीस वर्ष हा तरुण होता व त्याला तिघांनी मस्करी का करतो असे विचारले, तेव्हा मी मस्करी करत नाही असे सांगितले. तेव्हा मस्करीच्या या वादातून बावीस वर्षीय मयूर पाटील याला चंदन अरुण पाटील, गौरव गोपाळ पाटील व गणेश रवींद्र पाटील तिघे राहणार पिळोदा खुर्द या तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात मयूर पाटील यांनी तिघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी.
पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar, Gems and Jewellers, Yawal.